पिंपरी चिंचवड शहरातील हिंजवडी परिसरातील बावधन येथील नाल्यात एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह सिमेंट पोत्यात भरून हातपाय बांधलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात. या अज्ञात मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी आणि मारेकऱ्यांना शोधून काढण्याचं मोठं आव्हान हिंजवडी पोलिसांसमोर होतं. मात्र सीसीटीव्ही फुटेजमधील एक दुचाकीच्या हालचालीवरून हिंजवडी पोलिसांनी या अज्ञात व्यक्तीच्या मारेकऱ्यांना शोधून काढलं आहे. राजू दीनानाथ महातो असं नाल्यात मृतदेह आढळून आलेल्या व्यक्तीचे नाव असून राजू महातो खून प्रकरणात हिंजवडी पोलिसांनी सुनील मुन्ना चव्हाण, मुन्ना फुनी चव्हाण, योगेंद्र श्री गुलले राम आणि बरिंदर श्री गुलले राम या चार आरोपींना अटक केली आहे. यातील मयत आणि आरोपी हे घर पेंटिंग काम करणारे असून यांच्यात झालेल्या किरकोळ वादातून त्यांनी राजू महातोचा खून केल्याचं पोलीस तपासात उघडकीस आलं आहे.
सतरा एप्रिलला हिंजवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गणेश वजन काटा सर्व्हिस परिसरामध्ये एका नाल्यामध्ये, शेजारच्याच नाल्यामध्ये एका पोत्यामध्ये एक प्रेत गळ्यामध्ये त्याच्या काहीतरी वायर बांधलेल्या स्थितीत मृत मृतावस्थेत पोत्यामध्ये घातलेलं मिळालेलं होतं. पुरुष पुरुषाचं प्रेत होतं. याचा तपास हिंजवडीचे आमचे पोलीस निरीक्षक विवेक मुगळीकर आणि त्यांच्या टीमनं अतिशय चांगल्या प्रकारे करून याच्यामध्ये चार आरोपींना अटक केलेलं आहे. मयतचं नाव आहे राजू दीनानाथ महातो. हा कोलकाता इथला राहणारा आहे आणि याच्यासोबत असलेले चार इसम सुनील चव्हाण, मुन्ना फणी चव्हाण, योगेंद्र राम आणि बलिंदर राम हे सगळे बिहार आणि उत्तर प्रदेशमधले त्याचे सोबती आहेत. हे सगळे पेंटिंगच्या व्यवसायामध्ये होते. यांनी सायंकाळच्या वेळेला रूममध्ये त्यांचं वादविवाद झाले आणि त्याच्या वादविवादावरून राजू महातो याचा तिथं गळ्याला वायरने आवळून खून केला आणि त्याची बॉडी पोत्यामध्ये घालून ॲक्टिवावरून नेऊन त्या ठिकाणी टाकलेली आहे. तपासामध्ये आमच्या टीमने अतिशय परिश्रम करून प्रथम ॲक्टिवाचा शोध घेतला आणि ॲक्टिवाच्या आधारे त्याचा मालक आणि ते सगळ्या आरोपींच्यापर्यंत आमची टीम पोचलेली आहे. अतिशय चांगलं काम हिंजवडी पोलिसांनी केलेलं आहे.